पुढे त्यांचा प्रेमविवाह होतो.
मग त्या मुलांचं काय?
ही काय तुमच्या समोरच तर आहे.
समोर तर आहे. यस, असे फुललेली मोठी झालेली
मिशा लावलेली
लाव.
लावलेली
म्हणजे ठेवलेली.
पण तुम्ही या मिशा का ठेवल्यात?
ही आजची पॉप्युलर फॅशन आहे.
बघताय ना, बघावं तिकडं दाड्या मिशा. अहो दाड्या मिशाचे दिवस आहे. आमचे साहेबांना पण आहे बरं दाड्या मिशे.
आमचे साहेब आई वडिलांशिवायच्या दुनियेत आले.
काय?
म्हणजे तुमचे साहेब नॉन बायोलॉजिकल आहेत?
तसं नाही हो, या दुनियात म्हणजे ते मुंबई नामक या महानगरीत आले, पोलिसात भरती झाले, लग्नही केलं, मग आश्रमातून आम्हाला दत्तक घेतलं.
अय्या हो राघव, हे तर मॉल सारखंच झालं ना.
म्हणजे
म्हणजे
अहो ते मॉलमध्ये नाही का एकावर दोन फ्री मिळतात.
Thank you madam.
आता हे thank you कसले?
माल आणि चोरीची आठवण दिल्याबद्दल.
आणि आठवण दिल्याबद्दल. त्या भंगारवाल्याकडे तो माल मोजून तर ठेवलाय ना?
नो नो नो, तो माल तुम्ही दोघांनी मिळून मोजायचा आहे, समजलं?
Yes
Yes sir.
Sonu mono, तो माल कुठं आहे?
भंगारवाल्याकडे.
भंगारवाल्याकडे.
म्हणजे तो माल घरात नाही, त्या घानवेलकराकडे?
yes sir.
Yes sir.
म्हणजे माझ्या आधी तुम्ही तो माल विकूनही टाकला.
अद्याप नाही सर, माल त्या घाणवेलकरकडे लपवल्याची आत्ताच्या सूत्राकडून ब्रेकिंग न्यूज मिळाली सर.
साहेब, तुम्ही त्या भंगारवाल्याला असे घाणवेलकर का म्हणताय?
You didn't got it?
No sir.
Very simple. आपल्या घरातली घाण विकत घेऊन ती सुद्धा पे वेलकर करून देणारा तो घाणवेलकर.
वा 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 वा.
<laughs>
खरंच साहेब, तुम्ही किती डीप विचार करता हो.
सोनू मोनो, तुम्ही दोघांनी मिळून तो घाणवेलकर जागेवर आहे की नाही तेवढं बघून या. जा बाळा.
Yes sir.
साहेब, आमच्या या प्रकरणात ना तो माल घाण आहे ना तो घाणवेलकर, तो आहे आमचा हेल्प वेलकर.
हा,
परवाच आम्ही तो माल विकत आणलाय, एकदम फ्रेश.
अहो पण तो माल फ्रेश आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं?
अहो त्या मार्केटच्या तशा मोठ्या मोठ्या सुंदर सुंदर जाहिराती लावल्या होत्या ना.
अच्छा, अच्छे दिन आने वाले है अशाही जाहिराती लावल्या होत्या. आले का अच्छे दिन? हवाई चप्पल घालणारा विमानातून जाईल असंही सांगितलं होतं. फिरताय का तो विमानातून? वर्षाला 2 कोटी नोकऱ्या.
साहेब, सरकारच्या ना करतेपणाची यादी नको आम्हाला.
ही घ्या मालाची यादी आणि करा ही जप्त.
ही यादी
यादी नाही हो, माल या यादीप्रमाणे.
ते तर करणारच आहे हो, पण तो चोरीचा माल
नो, 5000 रुपये खर्च करून आणलाय तो, बिल नाही एवढंच.
बिलखान आहे,
पैसे वाचवण्यासाठी.
तो सुद्धा गुन्हा आहे मॅडम, समजलं? तुम्ही पनवेलकर ना?
अय्या, तुम्ही ओळखता यांना?
बघितलं राणी माझ्या अल्बमची कमाल. सेलिब्रिटी नसे पण फेमस तर आहे.
राघव पनवेलकर कोरिओग्राफर अशी दरवाजावर पाटी लावलेली आहे. तर Mister Panvelkar, you are badly trap.
अहो, काहीतरी मार्ग काढावा.
मार्ग निघेल, पण त्यासाठी तुम्हाला पे वेलकर व्हावं लागेल.
म्हणजे नाव बदलावं लागेल. अहो हे माझं घर, रेशन कार्ड, आधार कार्ड, सगळं सगळं
ते जाग्यावरच राहू दे हो. म्हणजे तुम्हाला आम्हाला पे वेलकर करावं लागेल, म्हणजे झालं.
चालेल, पण किती?
थांबा, मी तुम्हाला माझ्या सहकाऱ्यांशी विचार विनिमय करून सांगतो.
साहेब तुम्हीच तर त्यांना खाली पाठवलं.
ओ येस, काय हल्ली ना हे ब्राईब, कमिशन, दलाली, हिस्सेदारी हे ना सगळं अगदी सर्व पातळीवर ऑर्गनाइज पद्धतीनं होत आहे. म्हणून ह्या भ्रष्टाचाराची कुठं बोंबच होत नाही ना. <laughs>
साहेब हा आपला भ्रष्टाचार कितीचा?
जास्त नाही हो, 5 पुड्यांचा.
पुड्यांचा? त्या सामानातल्या?
नाही हो, 5 पुड्या म्हणजे 5000. जसं एक खोका म्हणजे 1 करोड, एक पेटी म्हणजे 1 लाख, तस.
एक पुडी म्हणजे 1000.
Right, absolutely correct. तर ही ना आजकाल अंडर डीलची सांकेतिक भाषा आहे.
हो, मध्यंतरी 5 खोके एकदम ओके या घोषणेने ते फेमस केलंय. आणि इथेही एकदम 5 म्हणजे
एकदमच. अहो, तुम्हाला इन्स्टॉलमेंट देऊन बँकेसारखे तुमच्या 5000चे आम्हाला 50,000 करायचे नाहीयेत.
अहो, 50च्या मनाने 5 ठीकच आहेत ना. महागाई केवढी वाढलीये, या अशा खाण्याचे रेट पण वाढणारच ना.
नाही नाही साहेब, तुम्ही ना एका पुडीतच डन करा, तरच मी तुमचा पे वेलकर होईल.
केलं असतो, पण कोणाकडे बघून हे करू? आता मला सांगा, तुमच्या कोणी ओळखीचा एखादा राजकीय नेता, एखादा मंत्री, एखादा बडा पुढारी ओळखीचा आहे का?
नाही हो, राजकीय ओळख कुठून असणार? मतांपुरती आमची ओळख आणि तेवढीच किंमत. सर्वसाधारण माणसाला आजकाल विचारतो कोण हो?
म्हणून नाही काय हो, कॉमन मॅन हा नेहमीच एका राजकीय भ्रमात वावरत असतो किंवा आपल्या कौटुंबिक व्यापातही असतो, म्हणून नेते त्याला विचारत नाहीत. मी माझ्या केतकीलाच विचारतो.
साहेब, मोबाईल हवा ना, पॅकेट आहे.
नो नो, पाकिटात. केतकी, आता तूच मला सांग मी काय करू? I am totally confuse. Ketaki, please help me ना.
अहो, का त्यांना सतवताय? ते काय चोर आहेत का? कॉमन मॅन आहेत आणि तुम्हीही कॉमन मॅन. आपणच एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे, समजलं? पुढीच काय, एकही पैसा त्यांच्याकडून घेऊ नका, सांगून ठेवते.
भगवी वस्त्रे नसूनही त्या खऱ्या साध्वी आहेत. नाहीतर आजकालच्या फेमस फेमस साध्वी.
साहेब, घेऊन आलो याला.